नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईच्या भांडूप परिसरात खळबळजनक प्रकार घडला, जेव्हा एक इसम तलवार हातात घेऊन रस्त्यावर येणाऱ्या प्रत्येक वाहनावर हल्ला करू लागला. तस्वीरांमध्ये स्पष्ट दिसते की या सरफिर्याने सर्वप्रथम बेस्ट बसच्या समोरील काचेवर तलवार चालवून ती फोडली. त्यानंतर त्याने एका ऑटो रिक्षा आणि पाण्याच्या टँकरवरही जोरदार हल्ला करत त्यांचे नुकसान केले. घटनेची माहिती मिळताच भांडूप पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन या सरफिर्या इस्माला ताब्यात घेतले आहे. सध्या पोलीस त्याच्याकडून कसून चौकशी करत असून हिरासतीतील व्यक्तीचे नाव मीत चंदानिया असल्याचे समजते.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.